नमस्कार, मी jitendra waikar आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, जे फिल्म लवर्स आहे, ज्यांना मराठी चित्रपटाबद्दल माहिती हवी असते, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आजचा खूप महत्त्वाचा होणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण काही हरकत नाही आहे. जे फिल्म लवर्स आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असेल की 2023 आता गेलेला आहे, 2024मध्ये आपण प्रवेश केलेला आहे आणि 2023मध्ये नक्की किती चित्रपट प्रदर्शित झाले आणि किती चित्रपट हिट झाले, किती फ्लॉप झाले, तर त्याचवर हा छोटासा व्हिडिओ बनवतोय मी. तर एक गोष्ट मला नक्की सांगायला आवडेल की 2023मध्ये एकूण 97 चित्रपट रिलीज झाले, जे प्रॉपर रिलीज झाले आणि त्यापैकी किती फ्लॉप झाले आणि किती हिट झाले, तर हा थोडक्यात मी विकिपीडिया तुमच्यासमोर आता मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगणार आहे की जानेवारी महिन्यामध्ये किती चित्रपट रिलीज झाले. तर जानेवारी महिन्यामध्ये टोटल 9 चित्रपट रिलीज झाले होते आणि जानेवारी महिन्यामध्ये मागच्या 2023 जानेवारीमध्ये पहिला चित्रपट जो रिलीज झाला होता, चित्रपटाचं नाव होतं सूर्या. सूर्या नावाचा हा चित्रपट रिलीज झाला होता. तो प्रसाद मंगेश, अखिलेंद्र मिश्रा, हेमंत बिर्जे, रुचिता जाधव, उदय टिकेकर, प्रदीप पटवर्धन, अरुण नलावडे यांचा हा चित्रपट होता. चित्रपटाने सोसो कमाई केली, थोडाफार चालला. त्याच्यानंतर जानेवारी महिन्यामध्ये दुसरा सिनेमा जो रिलीज झाला होता, चित्रपटाचं नाव होतं टिफिन टाइम. म्हाळसाकांत कौसडीकर यांचा हा चित्रपट होता, डिरेक्टर ते होते आणि सुहानी चव्हाण आणि प्रज्ञा फडतरे याच्यामध्ये अभिनेत्री होत्या. तर टिफिन टाइम हा चित्रपट येऊन गेला जानेवारी महिन्यामध्ये. त्याच्यानंतर तिसरा चित्रपट येऊन गेला तो म्हणजे सात सोबत. सात सोबत नावाचा चित्रपट 2023च्या जानेवारीमध्ये रिलीज झाला होता. चित्रपटामध्ये रमेश मोरे यांचं दिग्दर्शन होतं आणि संग्राम समेळ, मोहन जोशी, मृणाल कुलकर्णी आणि अनिल गवस अशी तगडी स्टारकास्ट या चित्रपटाला लाभली होती. त्याच्यानंतर जो चौथा चित्रपट प्रदर्शित झाला तो म्हणजे विक्टोरिया एक रहस्य. या चित्रपटाचं प्रमोशन खूप चांगलं झालं होतं आणि चित्रपटाकडनं खूप साऱ्या अपेक्षासुद्धा होत्या. चित्रपटाचं डिरेक्टर होते विराजस कुलकर्णी आणि चित्रपटामध्ये सोनाली कुलकर्णी होती, पुष्कर जोग, अक्षय कुलकर्णी, हिरा सोहल आणि मिकायला टेल्फोर्ड नावाची ही विदेशी कलावंत होती. तर या चित्रपटाकडनं खूप साऱ्या अपेक्षा होत्या आपल्याला, परंतु चित्रपटाने म्हणावा असा बिझनेस केला नाही, त्याच्यामुळे हा चित्रपट तो हिटच्या लिस्टमध्ये जाणार नाही आहे. त्याच्यानंतर वाळवी नावाचा सिनेमा आला होता, जो सिनेमा जानेवारीमध्ये आला होता आणि परेश मोकाशी यांचं दिग्दर्शन होतं. स्वप्नील जोशी, सुबोध भावे, अनिता दाते आणि नम्रता संभेराव यांच्या प्रमुख भूमिका होत्या आणि वाळवीने अक्षरशः कहर केला होता. वाळवी सगळीकडे जोरात चालला. या सिनेमाबद्दल विशेष सांगायचं झालं तर सिनेमाचं प्रमोशन फारसं झालं नव्हतं, काही प्रमोशन होतं पण माउथ टू माउथ पब्लिसिटी म्हणतो ना आपण, तशी पब्लिसिटी या सिनेमाची झाली होती. त्यामुळं हा सिनेमा सुपर डुपर हिट ठरला होता आणि या सिनेमाने सगळे रेकॉर्ड्स त्या महिन्यातले मोडले होते. जानेवारीमध्ये सगळ्यात मोठा हिटमध्ये त्याचं नाव जातं, ज्या चित्रपटाचं नाव आहे वाळवी. त्याच्यानंतर जो पुढचा सिनेमा आला होता तो चित्रपट म्हणजे सरला एक कोटी. याही सिनेमाचं खूप सारं आपल्याला अपेक्षा होते. सरला एक कोटी नितीन सुपेकर या दिग्दर्शकाने दिग्दर्शित केलेला हा सिनेमा होता. ओंकार भोजने, ईशा केसकर, छाया कदम, कमलाकर सातपुते, रमेश परदेशी, सुरेश विश्वकर्मा अशी तगडी स्टारकास्ट असलेला हा सिनेमा होता. याही सिनेमाकडनं खूप साऱ्या अपेक्षा होत्या. याही सिनेमाची चर्चा खूप चांगली झाली होती. सिनेमामध्ये याचा ओंकार भोजने आणि ईशा केसकरचा खूप चांगला रोल होता. ईशा केसकर खूप छान हटके दिसली होती या सिनेमामध्ये. पण सिनेमाचे म्हणाव तेवढासा बिझनेस नाही झाला म्हणायला थोडंसं वाईट वाटतं, पण ती फॅक्ट आहे. त्याच्यानंतर पुढचा सिनेमा आला तो म्हणजे बांबू. बांबू नावाचा सिनेमा आला होता. विशाल देवरुखकर यांनी दिग्दर्शित केलेला हा सिनेमा होता. अभिनय बेर्डे, वैष्णवी कल्याणकर, पार्थ भालेराव आणि शिवाजी साटम ही तगडी स्टारकास्ट घेऊन येणारा हा सिनेमा होता. याही सिनेमाने म्हणाव असा धंदा या लाईनमध्ये केलेला नाही आहे, पण बांबूविषयी पब्लिसिटी बऱ्यापैकी पाहायला मिळाली होती. पुढचा सिनेमा होता तो म्हणजे पिकोला. पिकोला अभिजित मोहन वारंग नावाच्या दिग्दर्शकाने दिग्दर्शित केलेला हा पिकोला होता आणि पिकोलामध्ये प्रणव रावराणे होता, अश्विनी कासार, किशोर चौगुले, अभय कापडकर, नमिता गावकर आणि विवेक वाळके नावाच्या कलाकारांनी याच्यामध्ये काम केलं होतं. पिकोला हा सिनेमा खरंच सांगायचं झालं तर कुठं आला कुठं गेला कळलाच नाही. त्या महिन्यामध्ये आम्हाला कोणालाच कळलं नाही की हा सिनेमा पण होता असा. आत्ता मला कळतंय की पिकोला नावाचा सिनेमा होता जो जानेवारीमध्ये रिलीज झाला होता 2023ला. त्याच्यानंतर पुढचा सिनेमा आला तो नववा सिनेमा होता, तो म्हणजे तूच माझं काळीज नावाचा हा सिनेमा आला होता. बाळासाहेब राठोड नावाच्या या दिग्दर्शकाने दिग्दर्शित केलेला सिनेमा होता. उस्मान नदाफ, राहुल चौरे, पवन म्हस्के, अमोल म्हस्के, प्रियंका भालेराव नावाच्या कलाकारांचा याच्यामध्ये महत्त्वाचा अभिनय होता, महत्त्वाचा रोल होता आणि तोही सिनेमा कुठे आला कुठे गेला काही कळला नाही. तर मित्रांनो, जानेवारी महिन्यामध्ये अशा प्रकारचे काही सिनेमे रिलीज झाले आणि त्या जानेवारी महिन्यामध्ये सगळ्यात मोठा हिट ठरला तो झी स्टुडिओचा सिनेमा होता वाळवी. परेश मोकाशी यांचा हा सिनेमा होता. वाळवी या चित्रपटाने सगळे रेकॉर्ड्स ब्रेक केले होते. आजही वाळवी लोक लक्षात आहेत, आजही त्याच्याबद्दल चर्चा केली जाते. तर मित्रांनो, असेच काही फिल्मी गप्पा मी तुमच्यासोबत मारत असतो. सिनेमांच्या या संपूर्ण ओळींमध्ये हा पहिला एपिसोड होता आणि हा पहिला एपिसोड होता जानेवारी महिन्याचा. असे मी टोटल 12 एपिसोड करणार आहे प्रत्येक महिन्यामध्ये कुठला सिनेमा रिलीज झाला हे पाहण्यासाठी. तर मित्रांनो, हा पहिला एपिसोड होता. पुढचा एपिसोड पाहायचा असेल तर नक्की या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट करा की तुम्हाला काय वाटतं या एपिसोडबद्दल. आणि पुढचा म्हणजे पुढचा फेब्रुवारी 2023चा मी महिना पुढच्या एपिसोडमध्ये सांगणार आहे, तो नक्की जाऊन बघा. Bye bye.